या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा number 1, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. जैन समाजाचे बाहुबली मंदीर तसेच धानम्मा मंदीरमध्ये चोरी करणारे चोरटे 22 तासांच्या आत जेरबंद. शहर गुन्हे शाखेची कामगिरी. विजापूर रोड येथील मंत्री चंडक पार्कसमोर असलेल्या बाहुबली नगर येथील बाहुबली जैन मंदिरामध्ये विविध देवदेवतांच्या पंचधातूंच्या मूर्ती व रोख रक्कम असा एकूण 1,73,000 रुपये किमतीचा माल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या होत्या. त्याबाबत अनिल माणिक शेटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता व तसेच विजापूर रोड येथील रेवणसिद्धेश्वर मंदिरासमोरील धानम्मा देवीच्या मंदिरातील दानपेटीतील सुमारे 6,000 रुपये रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली होती. त्याबाबत सिद्धवय्या हिरेमठ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सदर बजार पोलीस स्टेशन, सोलापूर शहर येथे गुन्हा दाखल होता. अरविंद माने व वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा व गुन्हे शाखेकडील तपास पथकांनी घटनास्थळास भेट दिली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांचे पथकातील अंमलदार यांनी घटनास्थळी मिळालेल्या CCTV फुटेजच्या आधारे पोलीस अंमलदार इम्रान जमादार यांनी सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांनी केला असल्याची खात्री केली व आरोपीची ओळख पटवली. सदर आरोपितांचा शोध घेत असताना दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर याचे पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार व राजकुमार पवार यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की वरील नमूद मंदिर चोरीतील सराईत गुन्हेगार हे देवदेवतांच्या मूर्ती विक्री करण्यासाठी मोदी रेल्वे बोगदा येथे येणार आहेत. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांचे तपास पथकाने विकाणी सापळा लावला. त्यानंतर काही वेळाने मंदिर चोरीतील देवदेवतांच्या मूर्तीसह सराईत गुन्हेगार आकाश सुरेश पवार वय 26 वर्षे, अशफाक मौला शेख वय 27 वर्षे, करण उर्फ करण्या केंगार राहणं दमानी नगर सोलापूर असे तिघांनी मिळून विजापूर रोडवरील बाहुबली जैन मंदिरामध्ये व रेवणसिद्धेश्वर मंदिरासमोरील धानम्मा देवीच्या मंदिरात अशा दोन मंदिरामध्ये चोरी केल्याची कबुली दिली. त्यांचे कब्जातील पिशवीमध्ये देवदेवतांच्या पंबधातूच्या एकूण 8 मूर्ती व रोख रक्कम 2000 असा ऐवज मिळून आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकाने गुन्ह्याच्या तपासात आरोपीकडून पद्मावती देवीच्या पंचधातूच्या 2 मूर्ती, बाहुबली देवाची पंचधातूची एक मूर्ती, आदिनाथ देवाची पंचधातूची एक मूर्ती, जैन धर्मातील 24 तीर्थकरांची एक मूर्ती, पार्श्वनाथ देवाची एक मूर्ती, अनंतनाथ देवाची एक मूर्ती व शांतीनाथ देवाची एक मूर्ती अशा देवदेवतांच्या एकूण 8 मौल्यवान मूर्ती व रोख रक्कम रुपये 2000 असा एकूण 1,65,000 रुपयांचा किमतीचा ऐवज सविस्तर पंचनाम्याने हस्तगत करून मंदिरातील चोरीचे वरील नमूद 2 गुन्हे 24 तासाचे आत अत्यंत कमी वेळात कौशल्याने व अविरत परिश्रमाने उघडकीस आणले आहेत. सदरची कामगिरी राजकुमार पोलीस आयुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांचे तपास पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, राजेश मोरे, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, चालक बाळासाहेब काळे तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.
सकाळी 6:30च्या दरम्यान विजयपूर रोड सोलापूर येथील मंत्री चांडक पार्क समोर असलेले बाहुबली नगर येथील बाहुबली जैन मंदिरामध्ये विविध देवदेवतांच्या मूर्ती व रोख रक्कम असा एकूण 1,73,000 किमतीचा माल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याबद्दल माहिती मिळालं होतं. श्री अनिल माणिक शेट्टे यांच्या फिर्यादीमधून आम्ही विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केलं होतं. तसेच त्याच दरम्यान विजापूर रोड येथील रेवण सिद्धेश्वर मंदिरासमोरील दानपेटी जी आहे ते फोडून त्यातून 6,000 रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याबद्दल श्री सिद्धय्या हिरेमठ यांच्या फिर्यादवरून सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केले होते. हे गुन्हे दाखल होऊन अगदी 6 ते 7 तासामध्ये त्यात इन्व्हॉल्ड 3 आरोपी आहे. त्यांना ताब्यात घ्यायला आपलं DCP Shri Kabade, DCP Shrimati Patil यांच्या नेतृत्वाखाली ACP Shri Mane आणि ठाणेदार Shri Dada Gaikwad, PI crime Shri Mane again आणि त्यांच्या टीमनी यशस्वी रीतीने अगदी 6-6 तासात हे तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन ते पूर्ण मुद्देमाल पण परत रिकवर केलेलं आहे. आपलं सोलापूर शहरामध्ये हे कोजागिरी पौर्णिमा उत्सव पौर्णिमा निमित्त जे बंदोबस्त चालू आहे, अशा असतानाही एक ब्लाइंड केस टेक्निकल आणि ह्युमन इंटेलिजन्स वापरून पोलीस स्टेशनच्या पथक आणि क्राईम ब्रांचच्या पथकांनी एवढं सोपं कालावधीमध्ये, कमी कालावधीमध्ये यांनी उघडकीस आणून सराईत गुन्हेगार आकाश सुरेश पवार वय 26 राहणार नेहरू नगर आणि अशफाक मौला शेख वय 27 राहणार
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा number 1 Padmashali Nagar MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर सोलापूर. शाखा नंबर 2 स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.